नमस्कार, आपण पाहताय lokrajya news 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पिंपरी चिंचवड महापालिकेचा निकाल लागल्यानंतर थेरगावमध्ये एकाने कार पेटवून दिली असल्याची माहिती समोर आली आहे. मध्यरात्रीची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. एका बाटलीत ज्वलनशील द्रव गाडीवर फेकले आणि काडीपेटीने गाडी पेटवून दिली, हे दृश्यात स्पष्ट दिसत आहे. ही कार शिंदे शिवसेनेचे पराभूत उमेदवारांच्या चुलत भावाची आहे. आकाश बारणे असं त्याचं नाव असून प्रभाग क्रमांक 23 म्हणजे थेरगावमध्ये ही घटना घडली. राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमची गाडी पेटवली असा आरोप आकाश बारणेंचा आहे. तशी तक्रार काळेवाडी पोलिसांकडे दिली आहे. मात्र पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही. सीसीटीव्ही स्पष्टपणे दिसत असताना पिंपरी चिंचवड पोलीस गुन्हे दाखल करून घेण्यास टाळाटाळ का करतायत असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.